ज्यांच्यामुळे या निवडणुकीला पूर्व चैतन्य आलं ते कुडाळा मालवणचे लोकप्रिय आमदार सन्माननीय निलेश साहेब आता मनोगत व्यक्त केलं ते माझे सहकारी सन्मानिय सतीश सावंत तिथले लोकप्रिय उमेदवार हो ज्यांच्यासाठी आपण जमलो इथले आदरणीय संदेशी पारकर सन्माननीय संजय आग्रे सन्मान्य पृथ्वी सन्मान नागेश मोरे सगळ्यांची नावं घेत नाहीत सगळे नगरसेवक उभे राहिले आमचे सगळे भावी नगरसेवक पत्रकार मित्र बंद पटेल आजची निवडणूक ही आम्ही सर्वजण विकासाच्या मुद्द्यावर कणकवली शहरात हे आपलं राष्ट्रीय महामार्गाचं शहर आहे अनेक वर्ष आपण या शहरामध्ये राहतो बाबांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी या शहराला अतिशय चांगलं वैभव येण्यासाठी परिस्थिती आहे आणि म्हणून निलेश राणे असतील आता उदय सामंत पण या ठिकाणी येत आहे या दोघांच्या मार्गदर्शनाखाली जो नगर विकासाचा जो पैसा असतो तो खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी यावा आणि कलकोलीसाठी असलेल्या ज्या सोयी आहेत या आपण उपलब्ध करून द्याव्यात हा आजचा निवडणुकीचा प्रमुख उद्देश आहे आणि म्हणूनच आम्ही आता उद्या आमच्या इथे ठरवलंय कि इथे चांगल्या गार्डन व्हायला पाहिजे इथे चांगल्या प्रकारचा जी आता आपली ड्रेनेज सिस्टम आहे ती चांगल्या प्रकारची या ठिकाणी व्हायला पाहिजे नाट्य व्हायला पाहिजे इथं एखादं स्टेडियम व्हायला नाही आणि म्हणून आमच्या सगळ्यांचे प्रयत्न असे आहेत आणि त्याचं नेतृत्व मी सगळ्या आपल्या सगळ्या जनतेच्या वतीने विनंती करतो निलेश साहेब या ठिकाणी घ्यावं आणि खऱ्या अर्थाने या गावाच्या विकासाला चालना द्यावी आणि याच उद्देशाने संदेश पाटील यांच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवतो आज आपण सगळ्यांनी विचार करूया की संपूर्ण या जिल्ह्यामध्ये जे चार निवडणूक आहेत त्यात महाराष्ट्रातल्या सगळ्यात लक्षवधी निवडणूक म्हणून कणकोलीकडे बघितलं आता आपण सगळे कोण एकमेकांच्या आपण कोणाचे वैर आपण नाही पण ही निवडणूक एवढ्यासाठी महत्वाची आतापर्यंत काही वेगवेगळ्या दबावा लोक राहत आहेत पहिल्यांदा मला अनुभव आला की आठ दिवसात पहिले कोण लोक बोलत नव्हत आपल्या मनातल्या ते काही शंका सांगत नव्हत पण आज या ग्रामीण भागातील किंवा शहरातील जी सगळी मंडळी आज वेगळ्या पद्धतीने बोलायला की आपल्याला खऱ्या अर्थाने विकास या ठिकाणी व्हायचं असेल करायचं असेल तर निलेश राणे साहेबांची भूमिका उभं राहावं मी म्हणून पुन्हा पुन्हा सांगतो की निलेश राणे यांना मनापासून धन्यवाद एवढ्यासाठी देईल की त्यांनी ही निवडणूक कदाचित जर आपल्या अंगावर घेतली नसती तर कदाचित आम्ही पण पुढे गेलो नसतो आणि म्हणून हे सगळ्यांना एकत्र येऊ या शहरामध्ये त्यांना सांगितलं आम्ही कंत्रोलीला पण आपण एकत्र जाऊया ही निवडणूक उद्या सकाळी प्रत्येक आपल्या पक्षाची निवड लढवली गेली असते पण तो उद्देश होता तो साध्य झाला नसता आणि म्हणूनच मी जास्त वेळ नाही घेता उदय सामंत पण यांचे थोडा वेळ हजर होती मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की संदेश पारकर हे एवढे एकटे देऊन चालणार नाही आज संदेश पारकरांच्या बरोबर हे सतराही नगरसेवक आपल्याला इकडे निवडून आणायचे त्या दृष्टीबरोबर आपल्याला प्रयत्न इथे आपले कोणाचे गैरसमज असतील काय नसतील मला माहिती नाही परंतु जर खऱ्या अर्थाने विकासाला चालना द्यायची असेल खऱ्या अर्थाने इथे जो काही मधी गोंधळ निर्माण झाला पाच सात वर्षाच्या काळात जर थांबवायचं असेल तर आपल्याला एक चांगलं काम या ठिकाणी उभं करावं लागेल आणि त्यासाठी सगळे आज आपल्याला संदेशात यांना पाठिंबा द्यावा लागेल मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगेन इंग्रजी आपण या ठिकाणी ग्रामीण भागात फिरत असताना छोटे छोटे प्रश्न आपण जाणून घेतले आणि लोक आज या या निवडणुकीमध्ये आपण सामोर जाताना आपल्याला दिसतात मी या सगळ्या जनतेच्या वतीने सांगेन की आपण जो संकल्प या ठिकाणी केलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक हे लोक आपल्याला निवडून देतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतोय जय हिंद जय महाराष्ट्र